झारखंडमधील जमशेदपूरमध्ये तीस जुलै रोजी एक अशी घटना घडली ज्यानं सर्वांनाच धक्का बसला. इथं एका व्यक्तीनं घरी जाण्यासाठी ऑटो रिक्षा बुक केली. तो माणूस ऑटोमध्ये बसताच त्याला तिथं एका मुलीचा फोटो दिसला. मुलीचा फोटो पाहून त्या व्यक्तीला धक्काच बसला. त्यानं ऑटो चालकाला विचारलं की ही मुलगी कोण आहे? उत्तर मिळालं, सर ही माझी भाची आहे. तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, नाही, तू खोटं बोलत आहेस, ही माझी मुलगी आहे. यानंतर दोघांमध्ये जोरदार वादावादी झाली आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. आता हे प्रकरण पोलिसांपर्यंत पोहोचलंय. मिळालेल्या माहितीनुसार साडेतीन वर्षापूर्वी अविनाश प्रसाद यांची पत्नी संगीता यांनी एका नर्सिंग होममध्ये जुळ्या मुलांना जन्म दिला. त्यानंतर नर्सिंग होमच्या लोकांनी त्यांना सांगितलं की त्यांच्या जुळ्या मुलांमध्ये फक्त मुलगा जिवंत आहे, मुलीचा मृत्यू झालाय. त्यानंतर कुटुंबियांनी नर्सिंग होममधील लोकांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला. मात्र अविनाशने ऑटोमध्ये मुलीचा फोटो पाहिल्यानंतर ती आपली मुलगी असल्याचा दावा केलाय. नर्सिंग होमच्या लोकांवर मुलीची विक्री केल्याचा आरोप केलाय. अविनाश सांगतात की मुलीचा चेहरा अगदी त्यांच्यासारखाच आहे, मुलीचा भाऊही असाच दिसतो. या प्रकरणी संगीता मौर्या उर्फ संगीता प्रसाद वयवर्ष अठ्ठावीस यांनी सिदगोरा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या दाम्पत्यानं डीएनए चाचणीचीही मागणी केली आहे. पोलीस सध्या या प्रकरणाच्या तपासात व्यस्त आहेत. अविनाशच्या पत्नीनं पोलिसांना सांगितले की मी सिदगोरा मिथिला कॉलनीची रहिवासी आहे. मी दोन हजार वीसमध्ये गरोदर होते. माझी प्रसूती सात जानेवारी दोन हजार एकवीस रोजी सिदगोरा येथील नर्सिंग होममध्ये झाली. आधी मुलगा झाला, नंतर मुलगी. रुग्णालयातील लोकांनी मुलगी मृत झाल्याचं सांगितलं. आम्ही आमच्या मुलीचा मृतदेह मागितला असता त्यांनी तो दिला नाही. आम्हालाही वाटलं की हे खरंच घडलं असेल. यानंतर आम्ही आमच्या मुलासह घरी आलो. संगीता म्हणाले, माझे पती अविनाश तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बारीडीह चौकात उभे होते. घरी येण्यासाठी त्यांनी ऑटो बुक केली. ऑटोमध्ये एका मुलीचा फोटो होता जी हुबेहूब आमच्या मुलासारखी दिसत होती. फोटोबद्दल विचारलं असता त्या ऑटो चालकानं ती त्याची भाची असल्याचं सांगितलं. त्यानंतर अविनाशला संशय आला की ही आपली जुळी मुलगी आहे. ती आपली जुळी मुलगी असल्याचं त्यांनी ऑटो चालकाला सांगितल्यावर ऑटो चालकानं वाद घातला आणि तिथून निघून गेला. नंतर त्यानं आपल्या ऑटोतून मुलीचा फोटोही काढला. रुग्णालयातील लोकांनी आमची मुलगी विकली असल्याचा आम्हाला दाट संशय आहे. आम्हाला त्या मुलीची डीएनए चाचणी करायची आहे. ती आमची एकुलती एक मुलगी आहे, आम्हाला ती परत हवी आहे.